नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद निमित्त शहरामध्ये जयसिंगपूर पोलिसांच्या वतीने रूट मार्च संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद आणि होणाऱ्या विविध सणानिमित्त तसेच कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे, कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच गटतट हेवेदावे बाजूला ठेवून सर्व उत्सव चांगल्या पद्धतीने साजरे करावे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणाऱ्या गावामध्ये व जयसिंगपूर शहरामध्ये कोणी जर कायदा व सुव्यवस्थेचे भंग करत असेल त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेल्या आरोपींच्यावर पोलिसांची चोवीस तास करडी नजर आहे. त्यांनी शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवावी. उच्चात मांडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर देखील मोठी कारवाई करण्यात येईल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चौका चौकामध्ये विनाकारण गर्दी करून थांबणे, नागरिकांना त्रास होईल अशा प्रकारचे वर्तन करणे असे प्रकार कोणी करत असतील तर त्यांनाही कडक सूचना देण्यात येतील, असे आवाहन जयसिंगपूर पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहर व परिसरात डिजिटल बोर्ड मोठ्या प्रमाणात लावण्यात येते आहे. डिजिटल बोर्डाची रीतसर परवानगी नगरपालिकेकडून घेऊन डिजिटल बोर्ड लावण्यात यावेत. शहरातील मुख्य क्रांती चौकात तर डिजिटल बोर्ड लावण्यास परवानगी नाही. तसेच वाहतुकीला अडथळा होईल अशा पद्धतीने बोर्ड लावण्याचे नाही. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मूर्ती तसेच देखावे पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांनी आपली वाहने स्वतःच्या जबाबदारीवर चांगल्या ठिकाणी पार्किंग करावायचे आहे. डिजिटल बोर्डावर आक्षेपार्ह संदेश छापणे, समाजात तेढ निर्माण होण्यासारखे चित्र छापणे, यासह मोबाईलवर वादविवाद निर्माण होण्यासारखे स्टेटस ठेवणे असे आढळल्यास त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील. या सर्व गोष्टींच्यावर लक्ष ठेवण्यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गोपनीय विभागाकडून चोवीस तास लक्ष देण्यात येत आहे. त्यामुळे सर्वांनी शांततेने गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण साजरा करावा. या सर्व पार्श्वभूमीवर आज मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या वतीने शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
त्याचबरोबर एक जाग- एक जागरूक नागरिक सुद्धा आहे. तर त्या दृष्टीनं आपण केवळ अं, खाकी घातली म्हणून केवळ तेवढंच कर्तव्य पार न पाडता गोपनीय माहिती समजा आपल्या एरियात काय असेल, चुकीची घटनेसंदर्भात माहिती मिळाली तर तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्यायची, जेणेकरून कुठल्याही परिस्थितीत आपल्याला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. आणि जी आपल्याला दिलेली ड्युटी आहे ती अतिशय प्रामाणिक. तुम्हाला आता जी काय मंडळं वाटप होतील तर त्या मंडळांना रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ भेटी देणे, तिथला स्वयंसेवक आहे का, हजर आहे का व्यवस्थित बघणे, त्यांनी जी पुढं काय पोस्टर जर काय लावली तर त्या पोस्टरवरनं काय तिथं दोन गटात वाद होतोय का, किंवा पोस्टरवरनं काय सामाजिक वातावरण बिघडतंय का. त्याचबरोबर तिथल्या काय आपली जी आपल्या गल्लीतली मुलं असतील किंवा इतर गणेश मंडळाचे कार्यकर्ते असतील यांच्या अलीकडे एक ट्रेंड झालाय की उगाचच एकामेकावर चिटकूनच वरूनच स्टेटस ठेवण्याचं प्रमाण वाढले. तर आपल्या गल्लीतलं असं कोणी चुकीचं स्टेटस जर आ- मिळाली माहिती तर आम्ही तात्काळ सांगा, त्याच्यावर आपल्याला लगेच प्रतिबंधात्मक कारवाई सुद्धा करता येते, जेणेकरून आपल्याला भविष्यात तो पु- पुढे चालून कुठलाही गुन्हा घडणार नाही. त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करायचे. हे कसं आहे, गणपतीत काळात अशा अशा छोट्या छोट्या घटनावरून काल साधी घटना किरकोळ एकमेक फक्त मंडपातला क- कपड्याचा कलर कुठला ठेवू याच्यावरून आपापसात मंडळातल्या कार्यकर्त्यात आपापसात वाद असतात. कधी कमानीवरून आपण आता कोल्हापूरची घटना घडली तर त्या अनुषंगानं आपण सगळ्यांनी सिद्धार्थनगरची घटना माहितच असेल, तर त्या अनुषंगानं आगाऊ काय माहिती मिळाली तर तात्काळ आपण पोलीस स्टेशनला संपर्क साधायचा आहे. पुढील दहा दिवस ते पंधरा दिवस जोपर्यंत विसर्जन होत नाही डोळ्यात तेल घालून सगळा बंदोबस्त करायचा आहे. कुठल्याही परिस्थितीत अं, आळसपणा दाखवायचा नाही. जर असं कोणी गैरहजर राहणं किंवा आळसपणा दाखवला आढळून आल्यास त्याच्यावर शंभर टक्के आम्ही त्यांचा रिपोर्ट तुमच्या होमगार्ड ऑफिसला पाठवण्यात येईल. तर त्या दृष्टीने सगळ्यांनी अलर्ट राहून अभ्यास बंदोबस्त करायचा आहे. सगळ्याला बंदोबस्तासाठी शुभेच्छा आहेत. उद्या परत एकदा आपले सगळे व्यवस्थित ब्रिफिंग होईल. त्यानंतर सर्व आजचं सर्व आपण सगळ्यांनी अतिशय चांगला शिस्तबद्ध रूट मार्च अं, पार पाडलेला आहे.